जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथे आयोजित प्रचार सभेस माजी आमदार प्रशांत परिचारक, शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, पांडुरंग कारखान्याचे संचालक भगवान चौगुले, जैनवाडीचे माजी सरपंच तथा शरद पवार यांचे निष्ठावंत ॲडव्होकेट दीपक पवार, संचालक सुनील पाटील, सरपंच रणजित जाधव, माजी सरपंच राजकुमार पाटील, विठ्ठल चौगुले, हरिभाऊ शिंदे, भोजलिंग बाबर, आरपीआय आठवले गटाचे सचिन कुमार भोसले निंबाळकर यांच्यासह भाळवणी ग्रामस्थ व महायुती समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माजी आमदार प्रशांत परिचारक.
निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Jansurajya आणि रयत क्रांती शेतकरी संघटना महायुतीचे अधिकृत उमेदवार शहाजीबापू पाटील त्यांची खूण आहे धनुष्यबाण, यांना या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी विजयी करावं असं आवाहन करण्याकरता आम्ही सगळे जमलोय, आपण सगळे जमलेला. बापूंनी आपल्या मनातल्या सगळ्या भावना या ठिकाणी मोकळ्या केलेल्या आहेत पण त्याने आपल्याला आवाहन केले की एक संधी मला अजून द्या. पण आपण बघितलं की हे जे पुस्तक आहे पाच हजार कोटी रुपयाचा विकास कामं या मतदारसंघामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि त्यांचे दोन्ही सहकारी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मतदारसंघात सुरू झालेली आहेत. मी सुद्धा पंचवीस तीस वर्ष जवळजवळ आमदारकी घरातल्या जवळनं बघितलेली आहे. पण पूर्वी दहा कोटी, पंधरा कोटी, वीस कोटी, पंचवीस कोटी एवढा निधी तालुक्याला यायचा.
Maharashtra च्या इतिहासामध्ये आज एकही आमदार असा नाही महायुतीचा की जो छातीठोकपणे सांगतोय मी तीन हजार कोटीची कामं आणली, साडेतीन आणली, चार आणली. सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक कोण आहे Maharashtra त तर शहाजीबापू, पाच हजार. आणि त्यांनी पुस्तक छापून तुमच्या पुढे सादर केलेलं आहे. आणि त्यांनी आव्हान केलं की ह्यातलं कुठलं चुकीचं असतं सांगा, मी त्या गावात येतो आणि जाहीर माफी मागतो खोटा असेल तर. पण ही विकास कामं मित्रांनो सुरू झालीत, ही पुढं पूर्ण झाली पाहिजेत, अखंड चालली पाहिजेत आणि ह्यातनं राहिलेली कामं पुन्हा मार्गी लागली पाहिजे. आणि त्याकरता म्हणून या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं शासन येण्याची गरज आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी नरेंद्र मोदीजींना आपण देशामध्ये निवडून दिलं आणि ह्या राष्ट्रा ह्या देशामध्ये ज्या मूलभूत गरजा होत्या त्या गरजा सुद्धा आपल्या देशात सत्तर वर्षात पूर्ण झाल्या नव्हत्या, त्या पूर्ण करण्याचं काम मोदी साहेबांनी हातात घेतलं. या देशामध्ये आठ कोटी कुटुंबाला राहायला घर नव्हतं, चाळीस कोटी लोकांना डोक्याला छप्पर नव्हतं, त्यापैकी चार कोटी कुटुंबाला म्हणजे जवळजवळ सोळा ते वीस कोटी लोकांना घर देण्याचं काम गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारने केलं. फक्त बारा कोटी लोकांना पिण्याचं पाणी मिळत होतं नळाद्वारे. आता जलजीवन मिशनची योजना सुरू आहे, त्यातनं जवळजवळ साठ कोटी इतक्या लोकांना तीन लाख कोटी रुपयाचं जलजीवन मिशनची कामं या देशात सुरू आहे. अकरा कोटी घराला शौचालय नव्हती, अकरा कोटी घराला शौचालय या ठिकाणी बांधण्याचं काम झालं. या देशातल्या एकवीस हजार गावामध्ये अजून लाईट पोचली नव्हती, त्या सगळ्या गावामध्ये लाईट देण्याचं काम गेल्या दहा वर्षात झालेलं आहे. चंद्रावरती यान जाण्यापासून ती गावातली संडास बांधण्यापर्यंत सगळी कामं नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात केली, कारण दहा वर्षामध्ये आपण त्यांच्या पाठीमागे ताकदने उभा केली. म्हणून ह्या विचाराचं सरकार जे केंद्रातलं सरकार आहे त्या विचाराचं सरकार जर राज्यामध्ये आलं तरच भविष्य काळामध्ये आपल्या Maharashtra ला निधी मिळणार आहे. फार वेळ मी घेणार नाही कारण वेळ थोडा आहे, पण दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान असताना Maharashtra राज्याला मिळाले किती पैसे माहित आहे तुम्हाला? एक लाख दहा हजार कोटी रुपये. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर ह्या Maharashtra ला पैसे मिळाले दहा लाख पन्नास हजार कोटी.
दहा पट निधी या ठिकाणी जास्त मिळाला आहे. त्यामुळं पंक्तीला बसल्यावर वाढपी ओळखीचा असेल तर तुमचा जो फायदा होतो तोच फायदा या दोन्ही एका विचाराची सरकार जर राज्यामध्ये आली तर भविष्य काळामध्ये होणार. लोकांच्या गरजा मूलभूत आहेत. रस्ता द्या, प्यायला पाणी द्या, शौचालय द्या, दिवाबत्ती द्या, चांगलं आरोग्य द्या, चांगलं शिक्षण द्या, शेतीला वीज द्या, शेतीला पाणी द्या, शेतमालाला भाव द्या. आणि सत्तर वर्ष आम्ही ह्याच ह्याच्यावरती निवडणुका लढतोय. निवडणूक आल्यानंतर ह्याच्यावरनं लक्ष हटवाय करता मग जाती जातीमध्ये, पातीपातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये भांडणं लावायची आणि निवडणुकीच्या वर्ष सहा महिने अगोदर विषय वेगळ्या बाजूला न्यायचा आणि निवडणुका जिंकायचे हे तंत्र या देशातल्या विरोधी पक्षाला चांगलं अवगत झालेलं आहे. त्याला पहिल्यांदा छेद नरेंद्र मोदी साहेबांनी दिला. सबका साथ सबका विकास ह्याच भूमिकेत त्यांनी दहा वर्षात काम केलं म्हणून आज आपल्याला सगळी ही कामं दिसत आहेत. लाखो किलोमीटरचे नॅशनल हायवे जे कधी स्वप्नात सुद्धा आपल्याला वाटलं नव्हतं की अशा चांगल्या पद्धतीचे रस्ते ग्रामीण भागामध्ये होतील, त्याची सुरुवात गेल्या अडीच वर्षामध्ये या राज्यात सुरू झाली. मग पिण्याच्या पाण्याच्या योजना असू द्या, दिवाबत्तीची सोय असू द्या, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पंचेचाळीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या बहिणींना देण्याचा निर्णय, भाऊबीज देण्याचा निर्णय या तिन्ही नेत्यांनी Maharashtra मध्ये घेतला आणि एक वेगळा विचार या समाजामध्ये पेरण्याचं काम केलं. कारण सरकारचं काम नुसतं टॅक्स गोळा करणं नाही, तर समाजातल्या गरीब, वंचित, शोषित, पीडित या सगळ्या बांधू बहिणींना या ठिकाणी ताकद देण्याची, मदत करण्याची भूमिका सरकारची असली पाहिजे आणि तोच विचार या Maharashtra मध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी मांडला. म्हणून मित्रांनो, ही निवडणूक बापूसाठी महत्वाची नाही आहे, पण एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हा Maharashtra चा भविष्य काळ आहे. या भविष्य काळाच्या हातामध्ये Maharashtra द्यायचा का जे भूतकाळातले आहेत, जे पुढे करू काही करू शकणार नाहीत अशा लोकांच्या हातामध्ये राज्यकारभार द्यायचा, ही ठरवणारी ही निवडणूक आहे. शरद जोशी साहेबांनी एकोणीसशे ऐंशी साली मांडलं होतं की या देशातल्या शेतकऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. पण तो विचार अंमलात आणण्याकरता ह्या देशाला पस्तीस वर्ष लागली आणि त्याकरता मोदींना प्रधानमंत्री व्हावं लागलं.
बारा कोटी शेतकरी, चार कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. त्या सहा हजारामध्ये अजून सहा हजाराची भर घालण्याचं काम एकनाथराव शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादांनी केलेलं आहे. महिलांच्या बाबतीत तर अनेक योजना आहेत. म्हणजे एखादी महिला गर्भवती असेल तर तिला पाच हजार रुपये पोषण भत्ता देणारं सरकार देशामधलं पहिलं सरकार या Maharashtra चं आहे. तिच्यापासून होणारा अपत्य मुलगा असेल मुलगी असेल ती कुपोषित राहिला नाही पाहिजे, त्याच्याकरता वर्षाला त्या नऊ महिन्यामध्ये पाच हजार रुपये सरकार तुम्हाला देत आहे. मुलगी जन्माला आली तिच्या खात्यावर लाख रुपये जमा केले जात आहे. मुलगी शाळेत गेली शिक्षण फुकट आहे, मुलगी कॉलेजला गेली कॉलेज फुकट आहे, मुलगी मेडिकलला गेली इंजिनिअरिंगला गेली तिथलं शिक्षण फुकट आहे. मुलगी पंचवीस वर्षाची एकवीस वर्षाची झाली की लाडकी बहिणीची तिला योजना चालू आहे. एखादी मुलगी उद्योग करायला लागली तर पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज देण्याचं नियोजन सरकारनं हातात घेतलेलं आहे. पासष्ट वर्षाच्या वर महिला गेली तिला पेन्शन सुरू झालेली आहे. एस टी मध्ये या Maharashtra त गेल्या दोन वर्षात बघितलेलं आहे. शेतकऱ्यांकरता एका बाजूला पेन्शन, दुसऱ्या बाजूला पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी वीज माफीचा निर्णय या सरकारने घेतला. दोन हजार पाच साली सुशील कुमार शिंदेने असंच जाहीर केलं होतं, आम्हाला विजय करा आम्ही वीज बिल माफ करतो. निवडून आले, विलासरावजी मुख्यमंत्री झाले, पहिल्याच मीटिंगमध्ये सांगितले की वीज बिल माफ करता येणार नाही, सरकारची दिवाळखोरी निघाली. निर्णय माघारी घेतला, पण ह्या सरकारने निर्णय घेतला आणि साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतच्या सगळ्या लाईटचं बिल आज तुम्हाला शून्य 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 रुपयाने येत आहे. वीज फुकट आहे का? फुकट नाही, पण तुमचं वीज बिल सरकार भरतंय. दहा हजार कोटी रुपये वर्षाला एम एस सी बीला द्यायचा निर्णय झालाय तुमच्या वीज बिलासाठी, त्यातून तुमची विजेची गरज भागवली जाणार आहे. दहा लाख शेतकऱ्यांना सोलरचे पंप द्यायचा निर्णय झालेला आहे. सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, सूर्य उगवला की पंप चालू, सूर्य मावळला की पंप बंद. संध्याकाळी गारवं पडलं रानात जायची गरज नाही, दारं धरायची गरज नाही, काय असेल ते सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, संध्याकाळी सहा सकाळी सहा, तुम्हाला काय पाहिजे ती मजा करा. सरकारनं निर्णय घेतलाय, तीनशे युनिट पर्यंतची वीज माफी आहे. प्रत्येक घराला तीनशे युनिट पर्यंत वीज सरकार फुकट तुम्हाला देणार आहे. तीनशे युनिटच्या पुढचं लाईट बिल तुम्ही भरायचं आहे. कामगारांकरता अनेक योजना आहे. कामगार जन्माला कामगार झाल्यापासून तो जखमी झाला दोन लाख रुपये, मृत्युमुखी पडला चार लाख रुपये, त्याला घर बांधायचं असेल चार लाख रुपये, त्याला लग्न केलं वीस हजार रुपये, त्याची मंडळी डिलिव्हरीला गेली पन्नास हजार रुपये, त्याच्या मुला मुलीचं मेडिकल इंजिनिअरिंग कुठलंही शिक्षण असेल सरकार खर्च करतंय.
या ठिकाणी ज्या मुलींना परदेशात शिकायला जायचंय, मुला मुलींना, त्यांच्याकरता चाळीस लाख रुपये एवढं शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि गेली दोन वर्षे ही योजना या ठिकाणी राबवली गेलेली आहे. अशी योजना सांगायला लागलो तर तुम्हाला एक दिवस लागेल इतक्या योजना आहे. मग कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी, आणि अशा पद्धतीचं हे सरकार गेली दोन वर्ष काम करत असताना पुढच्या पाच वर्षाकरता या सरकारला जर संधी दिली नाही तर तुमच्याकरता हे जे पाच हजार कोटी मंजूर आणलेत ना, हे सगळे पैसे पुन्हा माघारी जाणार आहे, सगळी कामं बंद पडणार आहेत. तुम्ही लिहून घ्या माझ्याकडनं, कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकार जेव्हा दोन्ही एका विचाराची सरकार असतील त्याच वेळेस या सगळ्या योजना पूर्ण होणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की उद्याचा भविष्यकाळ आपला उज्ज्वल करायचा असेल तर महायुतीच्या पाठीमागे आपण मत उभं करा. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन लोकसभेला जो नॅरेटिव्ह या ठिकाणी मांडला गेला की मुस्लिमांना भडकवलं गेलं, दलित समाजाला सांगितलं संविधान बदलणार आहे, अशा पद्धतीच्या खोट्या नॅरेटिव्ह वरती या ठिकाणी या निवडणुका लढल्या, विजय मिळवला. खासदार तुम्ही निवडून विरोधी पक्षाचा दिला, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही पुन्हा लोकांनी. आज जर ते खासदार आले आणि तुम्ही सांगितले की आम्हाला एखादा रस्ता करून द्या दहा कोटी रुपयाचा, त्या खासदारांचं उत्तर असणार आहे की आता मी सरकारमध्ये नाही, मी आता विरोधी पक्षात आहे, काय पाहिजे तुम्हाला पत्र घेऊन जावा, पण मी काय करू शकत नाही. कारण सरकारमध्येच नसलेला आमदार किंवा खासदार त्याला काम करताना मर्यादा येणार आहे. आणि बापूंनी सांगितलं की उद्या बापू नुसतं आमदारच नाही, तर काल एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की बापूंना आमदार आम्ही नामदार करण्याचा निर्णय करू, पण तुम्ही बापूच्या पाठीमागे उभा राहावा. त्यामुळे माझी आपल्या सगळ्याला विनंती राहील, सतरा गावातल्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना, पंधरा गावातल्या, की महायुतीचं सरकार आहे. मी माझी आमदारकीपणाला लावली, पक्ष सोडला नाही. माझ्या पाठीमागे सगळे चिन्ह घेऊन लागले होते उभा राहावा म्हणून, पण माझ्या पुढे एक पर्याय होता, पक्ष निवडायचा का निष्ठा निवडायची, पक्ष निवडायचा का सत्ता निवडायची. मी आमदारकी निवडली नाही, मी पक्ष निवडला, मी नेता निवडला. मला अभिमान आहे, मी अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या पक्षाने दिलेला शब्द पाळण्याचं काम गेल्या पन्नास वर्षामध्ये या राज्यामध्ये केलं, देशामध्ये केलं. आणि त्यामुळं अशा महायुतीला आपण विजयी करावं एवढंच या निमित्ताने मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.